सतीशअण्णा फॅन्स क्लब बेळगावतर्फे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस. यंदाचे या स्पर्धेचे दुसरे पर्व असल्याने बुद्धिबळ चाहत्यांकडून उत्तम प्रतिसाद लाभला. बेळगाव शहरातील खानापूर रोड येथील प्रशस्त महावीर भवनात शनिवार दिनांक 28 व रविवार दिनांक 29 रोजी ही 2 दिवसीय बुद्धिबळ स्पर्धा भरवण्यात आली होती. देशभरातील तब्बल 358 बुद्धिबळपटूंनी यामध्ये सहभाग घेतला होता. ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर आयोजित केल्यामुळे अनेक लहान मोठ्या वयोगटातील दिग्गज खेळाडूंनी भाग घेतला होता. यामुळे सहभागी खेळाडूंना अनेक ख्यातनाम खेळाडूंसोबत खेळण्याची संधी प्राप्त झाली. दरम्यान या स्पर्धेत अत्यंत चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. या स्पर्धेत चेन्नईच्या हरीकृष्णन एआर याने 2242 रेटिंगवर S18 प्रकारात 8.5 गुणाने विजयी होत प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. त्याला रोख 1 लाख रुपये, आकर्षक चषक, ढाल आणि प्रमाणपत्र देण्यात आले. यासह मुंबईच्या मोहम्मद नुबेर शाह शेख याने 2236 रेटिंगवर S18 प्रकारात 8 गुण मिळवून दुसरा क्रमांक पटकावीत तो रोख 50,000 रुपये, ढाल, आकर्षक चषक आणि प्रमाणपत्राचा मानकरी ठरला. आणि गोव्याच्या वाज इथेन याने 2282 रेटिंगवर अंडर 14 प्रकारामध्ये 8 गुण मिळवून रोख 25,000 रुपये, ढाल, आकर्षक चषक आणि प्रमाणपत्र मिळवून तिसरा क्रमांक पटकावला. तसेच इतर 112 विजयी स्पर्धकांना आकर्षक चषक, रोख रक्कम आणि प्रमाणपत्र कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि युवा काँग्रेस नेते राहुल जारकीहोळी यांच्या हस्ते बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. यावेळी सतीश अण्णा फॅन्स क्लब बेळगावचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.